सोमवार ते शुक्रवार त्या धगधगीच्या वातावरणात राहून एकच मनात येतं की सुट्टीचा वार कधी येतोय, आणि एकदा काय सुट्टीचा वार आला की बॅग उचलून निघायचं सह्याद्री फिरायला. काय मंडळी, उन्हाचा तडाखा खूप वाढलाय. मग काय, ट्रेक तर केलाच पाहिजे. ट्रेकर्स कधी ऋतू बघून ट्रेक करत नसतात. बॅग भरली का निघायचं ट्रेकला. बस त्या उन्हाच्या तडाख्यापासून कसं वाचता येईल याची काळजी मात्र घ्यायची.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ते थेट पावना लेकवरून. ॲक्च्युली जायचं होतं सुधागडला, पण गोष्ट अशी झाली की आम्ही रात्री म्हणजे लोकेशन वगैरे बघितलेलं, नंतर थोडा अंदाज आला की लोणावळ्यावरूनच असेल, कारण आपले मोस्टली गड किल्ले ह्या लोणावळ्यावरूनच राईट मारून आतल्या साईडने असतात. आम्ही आलो, नाश्ता केला आणि नंतर मॅप लावला, तेव्हा कळालं की खोपोलीमधून आत म्हणजे खोपोलीच्या साईडने खालून रस्ता होता. तर आम्ही वरती आलेलो. आता करायचं तरी काय, बोललो ठीक आहे. मग आलो पुढे, नंतर मग बोललो आज लोहगड करूया. आणि लोहगड उघडणारे 9 वाजता, आम्ही पोचले 7 वाजता. करायचं काय, मित्र मागं मॅगी बनवत आहेत, ती खाऊया आणि मग आपण गडाकडे निघूया. पावणा लेकला थांबलो तर खरं, आणि त्याच्याच आजूबाजूला आपले खूप गड किल्ले आहेत. समोर इकडं आपल्याला तिकोणा दिसतोय, त्याच्यानंतर इथं समोरच तुंग आहे आणि इकडं मोरगिरी, आणि ह्याच्या पलीकडेच, हे याच्या अवघ्या पलीकडेच इथं लोहगड आहे. उन्हाळा चालू झाला आहे, मस्त बोललो एक ट्रेक केला असता सुधागडचा, पण राहून गेला शेवटी.
पावना लेकला मॅगी खाऊन आम्ही निघालो लोहगडच्या दिशेत. लोहगड किल्ला अतिमजबूत, बुलंद आहे. जवळच असणारी भाजे आणि बेडसे ही बौद्धकालीन लेणी ज्या काळी निर्माण झाली त्यापूर्वी म्हणजेच इ.स. पूर्व 2000 वर्षापूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली असावी असे अनुमान निघते. इ.स. 1489मध्ये अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकी लोहगड एक किल्ला होता. इ.स. 1564मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुऱ्हाण निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इ.स. 1630मध्ये आदिलशाहीत आला. 1657मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड विसापूर हा सर्व परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इ.स. 1665मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे 13 मे 1670मध्ये मराठ्यांनी तो किल्ला परत जिंकला.
गडाच्या पायथ्याशी तर आलो आहे. इथं बाईक पार्किंग वगैरे, आणि इथून एंट्री गेट आहे, इथून आपल्याला वरती जायचं आहे.
पण सध्या वरती चाललो आहे, एंट्री केलेली आहे. आता तुम्ही जस्ट बघितलं की तिथं लिहिलं आहे तर सध्या 9 वाजता, म्हणजे गडावर जाण्याची वेळ 9 वाजता. आता आपण एवढे गड किल्लो फिरलो आहे किंवा खूप ठिकाणी गेलो जिथे एंट्री पॉईंट वगैरे म्हणजे असं पैसे वगैरे घेत नाही, तिथं असं काही नाही, आपण सकाळीसुद्धा जाऊ शकतो. कारण आपण सकाळी मोस्टली कुठलाही गड चढणं किंवा बाकी गोष्टी असतात तर ते सकाळी केलेलं बरं असतं. तर नक्की 9 वाजता यांनी का टायमिंग ठेवलं आहे ना, ते आपण काउंटरला विचारू. 6 जण आहेत ना? 6 जणांचे किती?
150.
ठीक आहे, तेच 6 जणांचे.
यात किती?
आणि टायमिंग 9चा का ठेवलं आहे?
पुरत तो खातं घेतो सर तिकीट. ठेवा ठेवा, खाली ठेवा.
तिकीट खातं घेतं ते ठीक आहे, टायमाचा विचारला सर.
टाईम सर गव्हर्नमेंटनेच ठेवला.
ओके, म्हणजे इथे बोलतात की गव्हर्नमेंटचा रूल आहे की 9 वाजता गव्हर्नमेंटने टायमिंग ठेवलं आहे. कारण आपण गड किल्ल्यांवर जातो, सूर्योदयामध्ये फिरणं चांगलं असतं. ते आता ऊन डोक्यावर आल्यावर गड फिरणं ठीक आहे तेही, पण टायमिंग काय पटलेला नाही आहे. इथे बसायला बाकडे केलेले आहेत आणि समोरच आपला पवना लेक आहे. आता आपण तिकडे जाऊन आलो त्या साईडला, कारण एवढा लवकर काय गड उघडला नव्हता. बोलो थोडं फिरून येऊया आणि आपण आलेलो. आता सध्या तुम्हाला दिसत असेल तर जो कोपरा आहे, तो जो कोपरा दिसतोय तिथून आपण पुढे गेलेलो आणि तिकडे थांबलेलो. ह्या इथं आता ज्या तुम्हाला पायऱ्या दाखवल्या तिथून थोडंसं वरती आल्यानंतर इथं दुसरे इथं बाकडे वगैरे बसायला आहेत. उन्हात तर बसू नाही शकत, पण सकाळी तर अलाउड नाही आहे. मग संध्याकाळच्या म्हणजे संध्याकाळी आपण येऊन बसू शकतो इकडं. सगळं मेंटेन ठेवलेलं आहे सध्या तरी. तर काय एवढे पैसे घेतात म्हटल्यावर ते मेंटेन ठेवणं गरजेचंच आहे. मोजून 5 ते 10 मिनटात आपण ना म्हणजे एवढ्या पायऱ्या आहेत ना, इथून जस्ट चढून आलो. इथे समोर मुख्य दरवाजा आहे, आपण तिथे पोहोचतो. हा मुख्य दरवाजा आहे आणि त्याची अवस्था अजून चांगल्या प्रकारे. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये इथं आपल्याला एक छोटीशी देवडी बघायला मिळते. इथं देखील छोटं आपल्याला म्हणजे थोडं बांधकाम पडलेलं आहे, पण इथं देखील देवडी होती. आणि त्याच्या बाजूलाच इथं 3 तोफा ठेवलेल्या आहेत. इथं लिहिलेलं आहे चांगल्या ह्याच्यात की कृपया तोफेवर बसू नये. सो हे असं काही करू नका. दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला उजव्या साईडलाच तोफ बघायला मिळतात आणि इथून आतमध्ये जायला तर नक्की आतमध्ये काय आहे बघूया. ओके, इथून खाली नजर ठेवायला म्हणजे शत्रूवरती हमला करण्यासाठी इथून 2.
समोर दरवाजा आहे, म्हणजे आपण पायऱ्याने वरती आलो ना ते समोरून दिसतं, म्हणजे समोरून आपल्याला पुढचा पूर्ण परिसर दिसतो. इथून समोरच्या ठिकाणावर नजर ठेवायला आहे. इथे समोरच आपल्याला विसापूर बघायला मिळतोय. तिथं एंट्री पॉईंट आहे, म्हणजे तिथून आपण वरती येतो. इथून आल्यानंतर उगा इथंच हा इथं गणेश दरवाजा, तिथून आपण इकडे फिरलो आणि ह्या साईडनी आपण तसेच फिरून इकडून इथं आलो. इथं बसायला बाकडे वगैरे केलेले आहेत. तिथं थोडं ना सिमेंटचं केलेलं आहे, तर मला वाटतं की ती बाजू पडायला आली असेल, त्याच्यामुळे त्यांनी तिकडं बांधकाम करून ठेवलं असेल असं मला वाटतं. आता नक्की काय आहे काय माहीत नाही. इथे दुसरा दरवाजा आहे आणि याच्या बाजूला खूप जणांना माहीत असेल की याचा वापर का केला जातो, म्हणजे शत्रूवरती हल्ला करण्यासाठी उकळतं तेल याच्यातून डायरेक्ट खाली ओतायचं. गोंगाट जास्त आहे. इथे आपण दुसरा दरवाजा म्हणजेच नारायण दरवाजाजवळ पोहोचलोय. फक्त त्याच्या कोपरेच राहिलेले आहेत, इथं दरवाजा नाही आहे प्रॉपर. इथे आतमध्ये लावायला वगैरे जागा असेल त्यांना. आणि इथून आपण वरती गडाकडे निघूया. सध्या इथं थोडं बांधकाम चालू असेल कारण सिमेंटनी खड्डे बुजलेले आहेत. अशा गडावर जागोजागी बाकडे केलेले आहेत बसण्यासाठी. आता नक्की बसायला केले तर खरं आहे, म्हणजे ते चांगलं आहे ॲक्च्युली, पण एवढ्या उन्हात कोण तिथे बसणार मला कळत नाही आहे. म्हणजे ॲटलिस्ट त्याला थोडी सावली काय केलं असतं तर बरं झालं असतं. इथं थोडंसंच वरती आल्यानंतर इथं मोठं पाण्याचं टाकं आहे, म्हणजे इथून खाली पाणी जात असेल. पाणी प्यायचं असेल तर पिऊ शकता, फक्त घाण करू नका. इथे आपण गडाच्या तिसऱ्या दरवाजाजवळ पोहोचलो आहे, म्हणजेच हनुमान दरवाजा. इथे आपल्याला हनुमान दरवाजा आहे, त्याच्या बाजूलाच आपल्या इथं छोटीशी देवडी आहे, म्हणजे एक एक पहारेकरी बसेल असा. आणि इकडे देखील थोडीशी म्हणजे झोपायला I think काय माहीत आता नक्की कशासाठी असेल. इथं छोटीशी आहे आणि इथं थोडी आतमध्ये जास्त आहे. इकडे देखील तशीच आहे. आता आपण खालून आलो तेव्हा पहिला गणेश दरवाजा होता, नंतर नारायण दरवाजा, त्याच्यानंतर हनुमान दरवाजा. चौथ्या दरवाजाचं नाव नाही माहीत, म्हणजे सध्या आजूबाजूला पण नाही दिलेले. आणि त्याच्यानंतर इथं बाजूलाच हा महादरवाजा आहे, याचा आकार असा गोमुखी आहे. महादरवाजातून जस्ट आतमध्ये आल्यानंतर इथं दोन ट्रेल आहेत, ट्रेल 1 आणि ट्रेल 2. ठीक आहे, आता आपण हे इथून हा जुना पायरी मार्ग आहे, त्यानुसार. आणि आता त्याची रचना थोडी चांगली केलेली आहे. हा पूर्ण लोहगड दिसतोय. पुढं तो तिकडं तो जो कोपरा दिसतो आपल्याला पुढं गेला आहे तो विंचूगड आहे आणि हा बाकी त्याचा पूर्ण विस्तार आहे. आपण पवना लेकवरून बघितलंच की तिकडून आपल्याला तुंग, तिकोना, मोरगिरी वगैरे दिसतात. लोहगडच्या समोरच विसापूर किल्ला आहे, भाजा केव्ज आहे, बेडसा केव्ज आहे. दरवाजातून वरती आल्यानंतरच आता आपल्याला थोडासा इथं मोठा पठार लागलेला आहे. ठीक आहे, इथे 3 तोफा दिसत आहेत. इथे समोरच सभागृह आहे, म्हणजेच आता इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर कॉन्फरन्स हॉल, जिथं आपण सगळे एकत्र बसून चर्चा करतो. इथे दर्शवलेलं आहे कुठे काय आहे ते. महादेव मंदिर डाव्या साईडला आहे, त्र्यंबक तलाव पण डाव्या साईडला आहे, 16 कोणी तलाव तो देखील डाव्या साईडला आहे. सगळे इकडे डाव्या साईडलाच आहे, विंचूगडा देखील. सभागृहाच्या समोरच आता हे नक्की अवशेष कसले आहेत काही सांगता येत नाही, तिकडे लिहिलेलं आहे काहीतरी, बघूया आपण तिकडे जाऊन. आणि इथेच पाण्याचं टाकं आहे, सध्या पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आधीच्या काळी चांगलं ठेवायचं, आता बघा हे बघा, म्हणजे बॉटल टाकणं, ते प्लॅस्टिकच्या पिशव्या आल्या, म्हणजे आपण कुरकुरे वेफर्स खातो मग ते खाऊन घेऊन जा. स्वतःला एक थोडीशी चांगली शिस्त लावली ना की आपण जे घेऊन येतो, एखादा पदार्थ खातो किंवा आपण म्हणजे पिशवीमध्ये देखील आपण काही आणलं किंवा कुरकुरे वेफर्स आणा, मी म्हणत नाही की कुरकुरे वेफर्स खाऊ नका वगैरे, खा, तुम्हाला भूक लागली खावा, पण जो कचरा तुम्ही घेऊन येत आहे, म्हणजे सॉरी जे तुम्ही प्लॅस्टिक घेऊन येत आहे ते प्लॅस्टिक तुम्ही रिटर्न घरी न्या किंवा घरी जाताना कचरा कुंडीत कुठेतरी टाकून द्या. गड किल्ले आपलेच आहेत, जर आपण त्याची स्वच्छता नाही राखली तर कोण राखणार आहे. इथे समोरच महादेव मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच त्र्यंबक तलाव आहे. इथून डाव्या साईडला आपल्याला विंचूगडाकडे जायचं आहे आणि इथेच पिण्याचं पाणी आहे. पाणी एकदम नितळगार आहे. आम्ही सध्या त्याच्यातलंच पाणी घेतलेलं आहे, कारण विंचूकड्याला जायचं आहे. विंचूकडा थोडासा लांब आहे आणि गडाचा टायमिंग म्हणजे सकाळी 9 वाजता, म्हणजे एप्रिल मे चालू आहे, ऊन हळूहळू वाढते, त्याच्यामुळे पाणी कमी नको पडायला. इथे डाव्या साईडलाच आपल्याला विंचूकडा आहे, तुम्हाला दाखवतोच, पण तिथून आम्ही बोललो, सोहम बोला समोर काय, तर इकडे आपला 16 कोणी तलाव राहिलेला आणि तलाव जो एवढा मोठा आहे त्याचा विस्तार बघा. हा पावसाळ्यात किती भरत, म्हणजे पूर्ण भरत असेल तर कसला वाटत असेल. इथून खाली उतरायला पायऱ्या आहेत आणि तिथून देखील खाली उतरायला पायऱ्या आहेत.
विंचूगडाकडे जाताना ना आपल्याला इथे खूप सारे तलाव बघायला मिळतात. सध्या त्याच्यातला म्हणजे तुम्हाला एक पिण्याचं पाण्याचं छोटंसं टाकं सांगितलं, तिथून पाणी पिऊ शकता. बाकी इकडे टाके वगैरे आहेत ना, हे छोटे छोटे टाके आहेत, ते सध्या खराब आहेत, ते चांगले नाही आहेत. तर तिथलं पाणी तर पिऊ नका. हे पावसाळ्यात वगैरे म्हणजे सध्या कुठलंही पाणी पिताना थोडं ते स्वच्छ करूनच पिलं पाहिजे. इथं पण छोटे छोटे पाण्याची टाकी आहेत, इथे पाण्याचे टाके येतोय. आणि इथून बघा ना तो विंचूगडा कसला दिसतोय.
त्या रेलिंगपर्यंत तरी जाऊन द्यायचं.
तेच कळत नाही नक्की काय म्हणजे काय, असं धोकादायक पण नाही इथं.
काहीच धोकादायक नाही काहीच. आणि एवढं उंच पण नाही की बाबा पडला तर मेला संपला, म्हणजे लागल.
इथून तुम्हाला विंचूगडा दिसत असेल आणि इथंच पूर्ण त्यांनी बंद केलेलं आहे. आता नक्की का बंद केलं समजत नाही आहे. म्हणजे आपण राजगडावरती गेलो आहे, रायगडावर गेलो आहे, पण असं कुठं बंद नाही आहे ते. तर याच्यापेक्षा म्हणजे थोडे आता इथून तरी आपल्याला माणूस आरामात चालत जाऊ शकतो, पडायचे वगैरे काही चान्सेस नाही आहेत. तरी पण त्यांनी बंद केलेलं आहे. बट ठीक आहे, आता असेल त्यांच्या मागचं काय लॉजिक. आपला विंचूगडा झालेला आहे, आता आपण पुन्हा रिटर्न त्या दिशेने चाललो आहे. समोरच तुंग आहे, तिकडे तिकोणा आहे आणि इकडं मोरगिरी आहे, इकडं विसापूर आहे ह्या साईडला. म्हणजे आजूबाजूला गडकिल्ले आहेत. तर मंडळी व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, फिरूया अजून. उन्हात फिरायला मजा वेगळीच असते.